नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विष्णू दळवी, महागंगा सीड्स कंपनी प्रतिनिधी. आज दिनांक 11 डिसेंबर 2024, वार बुधवारला महागंगा सीड्स कंपनीच्या हायब्रिड मिरची करिश्मा बघण्यासाठी पिंपळगाव रेणुकाई प्रगतशील शेतकरी व हिसोडा येथील नंदकिशोर पाटील गोरे हे आलेले आहेत. त्यांच्या तोंडून आपण दोन शब्द ऐकूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव आणि गाव सांगा, पूर्ण नाव.
मी नंदकिशोर गोरे पाटील, हिसोडा खुर्द, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज जाफराबाद तालुक्यामध्ये नांदखाव या नांदखेडा या ठिकाणी या करिश्मा हायब्रिड मिरचीचा प्लॉट या ठिकाणी बघण्यासाठी आलेलो आहेत. तरी या ठिकाणी या मिरचीला आजपर्यंत 6 महिने या ठिकाणी कंप्लीट झालेले आहे. आणि या ठिकाणी या जो शेतकरी या ठिकाणी प्रगतशील शेतकरी, त्यांनी या ठिकाणी त्या सांगितलं की त्यांनी या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं की त्यांनी असं सांगितलं की या ठिकाणी या मिरचीच्या आजपर्यंत आम्ही 6 ते 7 तोडे या ठिकाणी काढलेले आहेत, परंतु आजच्या 6 महिन्याच्या कंडिशननुसार सुद्धा या मिरचीचे या ठिकाणी हे जे वाण आहे हे खूप चांगलं आहे आणि या ठिकाणी याला बुरशी सुद्धा या ठिकाणी नाही आहे आणि या ठिकाणी जो माल या ठिकाणी लागलेला आहे, खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी माल या शेतामध्ये आणि खूप सुंदर असा प्लॉट या ठिकाणी आज या ठिकाणी बघायला मिळतो. कारण की आमच्या परिसरामध्ये सुद्धा हे करिश्मा वाण या ठिकाणी शेतकऱ्यांनी या ठिकाणी लावावं अशी मी त्यांना या ठिकाणी शाश्वत या ठिकाणी करतो. कारण की आमच्या परिसरामध्ये 6 ते 7 तोडे आम्ही ज्या ठिकाणी मे मध्ये लागवड मिरचीची करतो, पण परंतु या ठिकाणी 6 ते 7 तोडे आमच्या परिसरामध्ये या ठिकाणी निघत नाही आणि बिना मर्चिंग पेपरचा या ठिकाणी हा प्लॉट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. आणि खूपच सुंदर असं वाण या या महागंगा सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने या ठिकाणी करिश्मा वाण या ठिकाणी शेतकऱ्यासाठी घेऊन आलेले आहेत. तरी मी सुद्धा या ठिकाणी पुनश्च एकदा संपूर्ण भोकरदन तालुक्यातल्या शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की हे सुंदर वाण या ठिकाणी आपण येणाऱ्या मे आणि जूनच्या लागवडीसाठी आपण वापरावं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.